संभाजी महाराज की जय! छत्रपती श्री संभाजी महाराज की जय! भारत माता की जय!
जय श्रीराम. सोलापुरात दांड्याचा उत्सव चालू झालेला आहे. नवरात्र उत्सव आहे, त्याच्यामध्ये दांडिया हा गरबाचा खेळ, अति पवित्र खेळ. ज्या वेळेला हे देवीचं जागरण एक प्रकारचं जागरण आहे, परंतु काय लोकांनी पैसा कमवण्याच्या उद्देशाने आपली हिंदू संस्कृती विकृत करत आहेत. हे बघा, हे चार बायका, हे असं झालं दादा, हे चार बायका ज्या आहेत, या चारही बायका नृत्यक आहेत. आणि यांच्या तुम्ही जर इंस्टाग्रामवर पेजवर गेला तर तुम्हाला हे सगळे बायका नागडे उघडे दिसलेले आहेत. मग अशा बायकांना हे कोणतं तर हे आहे गांडू, त्यांनी हे सगळं करायला लागलंय, तर आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो आणि हे दांडे आम्ही होऊ देणार नाही. काय झाली तरी आणून पाडणार आहे. लोकांनी हे तिकीट विक्री जे जे झालेली आहे ते त्यांना वापस घ्या आणि याच्या दांड्याला अजिबात जाऊ नका, अशी मी सगळ्याला आवाहन करतो आणि पोलीस खात्याला सांगतो, ही संस्कृती आम्ही हिंदू संस्कृती बिघडू देणार नाही, विकृती करून देणार नाही आणि हे आम्ही याचा निषेध करणार आणि याला आम्ही आणून पाडणार. मुस्लिम लोकाला अजिबात प्रवेश कोणत्याही गरबाने देऊ नये गरबावाल्याने, अन्यथा आम्ही ते गरबा चालू देणार नाही, हाणून पाडू. आणि ज्या वेळेला जे कोणता मुस्लिम येईल त्याला पहिला वराची पूजा करावं लागल, डोक्याला टिळा लावावा लागल, हिंदू धर्म स्वीकारावा लागल, मग आम्ही त्याला गरब्यामध्ये प्रवेश देऊ, अन्यथा आम्ही प्रवेश देणार नाही. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय शिवराय. आज कन्या चौकमध्ये जे बेकायदेशीर गरबा संदर्भात जे डिजिटल लावले त्या संदर्भात आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. त्या डिजिटल फलकवर जे प्रमुख उपस्थिती म्हणून चार महिला बोलवले, चार महिलाचं जे इंस्टाग्राम आहे ते जर चेक केलं, अश्लील व्हिडिओ, त्या शॉर्ट कपडे, असं संस्कृती आमचे कदापि हिंदू महिला घेणार नाही. जसं आम्हाला माता जिजाबाई बना, अहिल्यादेवी होळकर बना आणि झाशीची राणी बनू दे, हे आमच्या संस्कार आहे. आम्ही सांगू इच्छितो, हे संस्कार बिघडवण्याचं तुम्ही जर काम केलं, अद्याप आम्ही कुठलेही गरबा इव्हेंट होऊ देणार नाही. जर गरबा इव्हेंटमध्ये जर अधर्मियांना जर तुम्ही प्रवेश दिला, आम्ही त्याचा निषेध करू आणि आम्ही गरबा बंद पाडू, आम्ही इशारा देतो. आणि हे आमचं एक संस्कृती जपाचं एक सांस्कृतिक एक कार्यक्रम आहे. आज दसरा एक नवचैतन्य आहे, महिलासाठी आदर्श असं एक उत्सव आहे. आम्ही सगळ्या महिलांना सांगू इच्छितो, लव जिहादला तुम्ही बळी न पडता तू दुर्गा बन, तू महाकाली बन, तू आई जगदंबा बन, तू तलवार उचल अन्यायाविरुद्ध, हे आम्ही तुझ्या पाठीशी आहे असं आम्ही सांगू इच्छितो. मी याच्या प्रथमतः यांचा जाहीर निषेध करतो.
श्रीराम. आज सकल हिंदू समाजाच्या वतीने या गरबा इव्हेंटवाल्यांचा आपण जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही कन्ना चौकात जमलेलो आहोत. निषेध करण्याचं कारण काय आहे? आता सुधीरजींनी सांगितल्याप्रमाणे आता ते चार महिलांचे जे फोटो आहेत, मुलींचे जे फोटो आहेत, त्यांनी त्यांच्या इंस्टाग्रामवर पूर्ण अश्लील आणि नग्न त्यांनी हे करत असतात, आपल्या संस्कृती विटंबना करत असतात. अशा लोकांना आपल्या पवित्र सणात, नवरात्र उत्सवात, गरबाच्या कार्यक्रमात बोलून आपल्या हिंदू संस्कृतीचा बदनाम आणि अवहेलना करण्यासाठी त्यांना बोलवण्यात येत आहे. याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि मागच्या वर्षी CP साहेबांनी जाहीर केलं होतं की आधार कार्ड चेक केल्याशिवाय गरबा ह्याच्यामध्ये कोणाला पण एंट्री द्यायचा नाही. यावर्षी पण त्याचप्रमाणे आधार कार्ड चेक केल्याशिवाय एकाही लांड्याला या कार्यक्रमामध्ये घुसू द्यायचा नाही. जर एकही मुस्लिम व्यक्ती या गरबा इव्हेंटमध्ये आपला आमच्या नवरात्र देवीच्या उत्सवामध्ये आला, नाव बदलून आला, तर त्याला कायद्यानुसार टोकणार, टोकणार म्हणजे टोकणार. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.